मी फार कष्टानं कमवलेला आहे, याचा वापर कसा करायचा हे तू ठरव, कारण ते प्रेम आहे. तसे संत सुद्धा उपकारी आहे, प्रेम करणारे आहे. नारदांनी एक गोष्ट राखून ठेवली आणि ब्रह्मदेव वारकरी वेशामध्ये या मृत्यूलोकामध्ये आले. आणि मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर जेव्हा हा बाळ गोपाळांचा जेव्हा आनंद बघितला, काय तो आनंद आहे, काय त्या गवळणी भगवान परमात्म्याला आपल्या हृदयामध्ये पाहून आतमध्ये स्थान देऊन आणि आनंद अश्रूने त्याचं प्रतीक हृदयात घेऊन त्याला स्नान घालतात, केवढा मोठा आनंद आहे. आनंद अश्रू दोन प्रकारचे आहे.